बारबाला नाचवल्याप्रकरणी हॉटेल स्प्रिंग व्हॅली येथे पोलिसांचा छापा. मिरजेतील डॉक्टरासह 5 डॉक्टरांवर गुन्हे दाखल. पाचगणी पोलिसांची कारवाई. सविस्तर वृत्त असे की महाबळेश्वर पाचगणी येथील हॉटेल स्प्रिंग व्हॅली रिसॉर्ट येथे दिनांक डिसेंबर 13 रोजी रात्री 1 सुमारास सातारा पोलिसांनी छापा टाकून 5 डॉक्टर एकूण 9 जणांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. त्यामध्ये miraj येथील डॉक्टर निलेश नारायण सन्मुख यांचा समावेश आहे. भारतीय कलम 294, 188 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून अटक करण्यात आली आहे. हॉटेलमध्ये बेकायदेशीररित्या बारबाला आणून अश्लील डान्स प्रकरणी पाचगणी पोलीस ठाण्याचे PI Rajesh Mane यांनी कारवाई केली आहे. हॉटेल चालक व मालक यांच्यावरही गुन्हा दाखल केला आला आहे. महाराष्ट्र हॉटेल उपहारगृहे आणि मद्यपान कक्ष बाररूममधील अश्लील नृत्यांवर प्रतिबंध घालण्याबाबत व त्यामध्ये काम करणाऱ्या महिलांच्या प्रतिष्ठेचे संरक्षण करण्याबाबत अधिनियम 2016चे कलम 3(8 अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये आरोपी विशाल सुरेश शिर्के वय 36 वर्ष, व्यवसाय हॉटेल, राहणार पसरणी, तालुका वाई, जिल्हा सातारा. 2 उपेंद्र उर्फ कृष्णा दयावंत प्रसादकोल वय 31 वर्ष, व्यवसाय वेटर, राहणार स्प्रिंग व्हॅली रिसॉर्ट, कासवण, तालुका महाबळेश्वर, मूळ राहणार पाती, तालुका गुढ, जिल्हा रिवा, मध्य प्रदेश. 3 डॉक्टर रणजित तात्यासाहेब काळे वय 43 वर्षे, राहणार बाजार पटांगण, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. 4 डॉक्टर निलेश नारायण सन्मुख वय 39 वर्षे, व्यवसाय वैद्यकीय, राहणार laxmi market, miraj, तालुका miraj, जिल्हा sangli. 5 फार्मासिस्ट प्रवीण शांताराम सैद वय 40 वर्ष, राहणार आलडिया, माळुंगे पाडळे, पुणे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. 6 डॉक्टर मनोज विलास सावंत वय 40 वर्षे, राहणार जयवंत नगर, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. 7 डॉक्टर महेश बाजीराव साळुंखे वय 40 वर्षे, राहणार मलकापूर कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा. 8 राहुल बबन वाघमोडे वय 31 वर्षे, राहणार गोंदवले, तालुका माण, जिल्हा सातारा. 9 हनुमंत मधुकर खाडे व 65 वर्षे, राहणार दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. पोलीस कॉन्स्टेबल रामचंद्र लोखंडे यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी एकूण 83,000 रुपये किमतीचे साहित्य व पैसे जप्त केले असून पुढील तपास पाचगणी पोलीस ठाण्याचे PI Rajesh Mane हे करत आहेत.
या अनुषंगाने पाचगणी या ठिकाणी एका रिसॉर्टमध्ये काही गैरकृत्य सुरू होते. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित चालक, मालक, इतर सर्व लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये स्थानिक पोलीस पुढील तपास करीत आहेत. त्याचबरोबर सर्व पर्यटकांना, सर्व चालक मालक यांना येणाऱ्या काळात नाताळ आणि नवीन वर्ष आपण साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने सगळ्यांना आग्रह आहे की आपण ह्या येणाऱ्या काळात आपण कायद्यांचं पालन करून या सर्व सण साजरा करा. कायद्याच्या चौकटीत आपण सण साजरे करा.
जर असं नाही झालं आणि एखाद्या सूचनाचं जर पालन नाही झालं, कायद्याचं पालन नाही झालं, तर संबंधित सर्व.
त्यात एक पोलीस आपला ह्यात एक दोघं जणी बसा, या गाडीत एका दुसरं बसा. बस. आणि तुझी गाडी घ्यायची आहे का? आणि तुमची एक गाडी घ्या. तुझी गाडी घे. तुमची एक गाडी घ्या, सर्वजण बसणार.
तुझी गाडी घे जातो.
जवळ बसणार नाही. आमच्या गाडीत एक जण बसा.
त्यांच्या विश्वास बसा ना, ते झोपलेत ते. ठीक आहे, त्यांच्या बरोबर त्यांच्या जवळ विश्वास तुमचा माणूस म्हणजे ते शांत राहतील.
सर्व गाडीला गाडीचा फोटो घ्या, नंबर.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.